कमळे, कमळे, अगं ए कमळे.
बया, हे गाढव का माझं नाव घेऊन बोंबलत पळत सुटलंय? त्या सावळीची सात तळाची माडी कोसळली का काय?
अगं कमळे, तुझ्या नावाने मराठी मालिका सुरू झाली.
कमळी. बया, या मराठी मालिकावाल्यांना झालंय काय? नुसत्याच मशीनच्या नावानी मालिका सुरू करायला लागल्यात. आधी माझी मोठी बहीण पारू, तिच्या नावाने मालिका काढली. आता माझ्या नावाने मालिका सुरू केली. ह्यांना मालिकांसाठी फक्त मशीनची नावं पाहिजेत. मशीनना एखादा रोल नको द्यायला.
कमळाबाई, खरंय तुझं. पूर्वी मराठी हिंदी चित्रपटांमधून कुत्रा, मांजर, हत्ती, माकड, कबूतर ह्यांना एखादा तरी रोल मिळायचा. आता सगळं बंद झालंय. सावळ्या कुंभारासोबत गाढवाचं लग्न केल्यापासून मला तरी कुठं काम राहिलंय? मी पण बेरोजगार झालोय.